ही गोष्ट आहे निळवंडी नावाच्या गावाची. ह्या गावचं वातावरण अगदी भयानक होतं. गावाच्या पश्चिमेला एक जुनी वाडी होती, जिथे कोणीही जायचं धाडस करत नव्हतं. गावकरी म्हणायचे की तिथे काळी सावली राहते, एक भयंकर आत्मा जो फक्त पावसाच्या रात्री जागा होतो आणि माणसाच्या रक्ताने आपली तहान भागवतो. त्या वाडीबद्दल एक भयंकर दंतकथा होती. जो कोणी तिथे गेला तो परत आलाच नाही. या कथेमधील नायक रघ्या, गावातला सगळ्यात धाडसी पोरगा. त्याला गावकऱ्यांच्या भीतीचं हसं वाटायचं. कसली भीती वाटते तुम्हाला? मी त्या वाडीत जाऊन दाखवतो की सगळं खोटं आहे, असं तो नेहमी म्हणायचा. गावकऱ्यांनी त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण रघ्या काही ऐकेना. शेवटी एका अमावस्येच्या रात्री, जेव्हा आकाश काळ्या भिन्न ढगांनी झाकलं होतं आणि मुसळधार पाऊस कोसळत होता, रघ्या हातात कंदील आणि छत्री घेऊन वाडीकडे निघाला. पावसाचा जोर इतका जास्त होता की त्यावरून पाण्याचे लोंढे वाहत होते. त्या लोंढ्यांसोबत रघ्याच्या पायाखालची माती देखील सरकत होती आणि वाऱ्याचा आवाज जणू एखाद्या आत्माच्या किंकाळ्यांसारखा भयंकर वाटत होता. वाडीच्या दारापाशी पोहोचताच त्याच्या हातातील छत्री उलटली आणि वाऱ्याने उडून गेली. पावसाने त्याचा कंदीलही विझला.
आता अंधारात त्याला फक्त विजांचा प्रकाश दिसत होता. एका विजेच्या कडकडाटात त्याने वाडीचं दार पाहिलं. ते रक्ताने माखलेलं होतं आणि त्यावर पावसाच्या पाण्याने लाल रंगाचा ओघळ वाहत होता. रघ्याने दारावर हात ठेवताच त्याला एक धक्का बसला. दारावर कोरलेले काही प्राचीन चिन्ह होते, जी पावसाच्या पाण्याखाली लुकलुकत होती. ती चिन्ह जणू जिवंत होती. प्रत्येक विजेच्या प्रकाशात ती बदलत होती आणि एका क्षणी त्याला त्यात आपलं नाव दिसलं, रघ्या. त्याच्या मनात प्रश्न आला, हे माझं नाव इथे कसं आलं? कोणी लिहिलं असेल हे? पण त्याला विचार करायला वेळच मिळाला नाही, कारण दार आपोआप उघडलं गेलं. रघ्याने हिम्मत करून दार ढकललं. आतून कुजलेल्या मांसाचा वास आला आणि पावसाचा आवाज वाडीतल्या भिंतींवर घुमू लागला. त्याच्या पायाखाली पाणी साचलं होतं आणि प्रत्येक पावलागणिक एक चिकचिक असा आवाज येत होता. तो आत गेला तेव्हा त्याला एक मोठा हॉल दिसला. तिथे एक पडकी खुर्ची होती आणि त्या खुर्चीवर एक पांढऱ्या साडीतील बाई बसली होती. तिचे केस लांब आणि काळे होते. तिचा चेहरा पांढरा फट्टक होता आणि डोळे लालसर, जणू रक्ताने भरलेले. ती रघ्याकडे पाहत होती आणि तिच्या ओठांवर एक भयंकर हसू होतं. रघ्या पळायला निघाला, पण त्याला जाणवलं की त्याचे पाय पाण्यात अडकलेले आहेत.
पाणी आता त्याच्या गुडघ्यापर्यंत आलं होतं आणि ते पाणी थंड नव्हतं, ते गरम आणि चिकट होतं, जणू रक्तच वाहत होतं. ती बाई हळूहळू खुर्चीतून उठली. तिचे पाय जमिनीला लागत नव्हते. ती पाण्यावर तरंगत होती. तिच्या अंगातून एक काळी सावली बाहेर पडली आणि ती सावली रघ्याकडे येऊ लागली. "मला तुझं रक्त हवंय," असा भयंकर आवाज तिच्या तोंडातून आला आणि तो आवाज पावसाच्या गडगडाटात मिसळून गेला. रघ्या कसाबसा पळाला, पण वाडीतल्या खोल्यांमध्ये तो हरवला. पहिल्या खोलीत त्याला भिंतीवर रक्ताने लिहिलेली नावं दिसली. ती नावं गावातल्या हरवलेल्या लोकांची होती. तो तसाच पळत होता. पळत पळत तो एका दुसऱ्या खोलीत पोहोचला. त्या खोलीत एक प्रचंड मोठा आरसा होता. त्यात रघ्याला त्याचं प्रतिबिंब दिसलं, पण त्याचा चेहरा बदलला होता. त्याचे डोळे लाल होते आणि त्याच्या तोंडातून रक्त वाहत होतं. तो ओरडला आणि त्याचा आवाज वाडीत घुमला. आरशाच्या मागे एक लहानसा दरवाजा होता, जो रघ्याच्या नजरेस पडला. त्याने तो उघडला तेव्हा त्याला एक गुप्त खोली दिसली. तिथं एक जुनं लाकडी पेटारं होतं आणि त्यावर एक जुनी डायरी पडली होती. डायरीच्या पानांवर पावसाच्या थेंबांनी धूसर झालेली काही अक्षरं होती. त्याने एक पान उघडलं. त्यात लिहिलं होतं, ती काळी सावली माझीच निर्मिती आहे.
मी तिला मुक्त केलं आणि आता ती माझ्यासह सर्वांना श्राप देत आहे. पण त्याखाली नाव नव्हतं. रघ्याच्या मनात प्रश्न आला, ही डायरी कोणी लिहिली आणि काळी सावली खरंच कोणीतरी निर्माण केली असेल का? मंडळी, ती काळी सावली खरंच कोणीतरी निर्माण केली आहे का? आणि ती डायरी कोणी लिहिली? डायरीत काळी सावली ही कोणाची तरी निर्मिती असल्याचं लिहिलं होतं, पण त्यामागचं सत्य काय आहे? ती व्यक्ती अजूनही जिवंत आहे का, की तीही काळ्या सावलीची बळी ठरली? वाडीच्या दारावर रघ्याचं नाव कसं आलं? पांढऱ्या साडीतील बाई कोण आहे? तिच्या लाल डोळ्यामागचं रहस्य काय आहे? आणि तिला रघ्याचं रक्त का हवं आहे? वाडीतल्या हरवलेल्या लोकांचं काय झालं? त्यांचा अंत कसा झाला? डायरीत काळ्या सावलीला पराभूत करण्याचा मार्ग लिहिलेला आहे की आणखी काही भयंकर रहस्य लपलेली आहे? रघ्या वाडीतून जिवंत बाहेर पडेल का? पुढील भागात जाणून घेऊ. त्यासाठी न चुकता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.